Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी शरद येलपले. आज आपण दिघंची पुजारवाडी या ठिकाणी आलेलो आहे ढोबळी मिरच्या प्लॉटवर. तर हे या प्लॉटला आपले रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रॉडक्ट या मोरे साहेबांनी वापरलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून समजून घेऊ की त्यांनी कशी वापरले आणि त्यांना कसा काय रिझल्ट आला ते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव प्रवीण मोरे, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. ही टोटल 3 एकर क्षेत्र आहे. याच्यामध्ये सुरूप वराठी लागवड केलेली आहे. एक 1.25 फुटावरती प्रत्येक लाईनला रोप आहे आणि लागण 20 जूनची आहे. आतापर्यंत जवळजवळ 90 ते 95 दिवस झालेले आहेत.
बरं,
45 दिवसानंतर याचा पहिला तोडा झालेला आहे. आम्ही प्रत्येक
तोडकीचा
आतापर्यंत 6 तोडे झालेत. पहिला तोडा 45 दिवसानंतर आपण घेतला. पहिला तोडा आपला 3 टन निघाला 10,000 रोपामध्ये आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये 11,000 रोपामध्ये 3 टन निघाला, असा मिळून 6 टन निघाला. आपण प्रत्येक वेळेस रामा ॲग्रोटेकचे बायोसृष्टी, बायोसमृद्धी, झिंक, त्यांचं मायक्रोन्यूट्रॉन, परत त्याला root magic, Rama gold, sting grow हे आपण फुटव्यासाठी ह्याच्यासाठी स्प्रे घेतलेले आहेत.
नेमकं सुरुवातीला मी लहान रोप होत त्यावेळेस ज्ञानशक्ती दिलं, बरोबर आहे?
हां, ज्ञानशक्ती, हां,
हां, फुटव्यासाठी. नंतर आपण कळी आणि सेटिंगसाठी बायोसमृद्धी वापरलं.
वायुसमृद्धी वापरला. फुटवा भरपूर निघाला आणि कळी बी निघाली, आणि कळी बी स्ट्रॉंग निघाली फुटव्यामध्ये.
नंतर तुम्ही बायोसमृद्धी वापरलं, तर बायोसमृद्धी तुम्हाला कसं म्हणजे कळीसाठी आणि
साईजसाठी बी
सेटिंगला, साईजला हां चांगला फरक पडला.
फरक पडला. पहिल्या तोड्यालाच आम्हाला त्याचा एवढा फरक जाणून आला की जवळजवळ 10,000 रुपयामध्ये 3 टन माल निघाला आणि दुसऱ्या तोड्याला 6 टन माल निघाला 10,000 रुपयामध्ये.
बरं बरं, म्हणजे दुप्पटच वाढला.
हां, हो, दुप्पट 230 बॉक्स निघाले होते.
बरं, त्यावेळी मार्केट चांगलं होतं.
हो, मार्केट चांगलं होतं. 35 रुपयाच्या आसपास मार्केट होतं त्यावेळेस.
तुम्ही nim_karanj चा स्प्रे घेतला आपला, बरोबर आहे?
हो, घेतला आहे.
nim_karanj चा तुम्हाला कसा फरक पडला?
nim_karanj चा बी रिझल्ट चांगला आलेला आहे.
nim_karanj म्हणजे आळीसाठी म्हणा.
आळीसाठी, याच्यासाठी, बुरशीसाठी.
बरं, हा ना आपण गटमुटणे पण वापरलं.
हो, गटमुट निंबी वापरलं,
हां, गटमुटण्यासाठी आपण पांढरी माशी किंवा लाल कोळीसाठी हां त्याचा पण तुम्हाला
गटमुट निंबू वापरलं, रिझल्ट चांगला आला आहे. कुठंच तुम्हाला दिसणार नाही लाल कोळी.
जैविक ही
पाहिजे सूक्ष्म अन्नद्रव्य तयार झाली पाहिजेत ना. आज जमिनीत सूक्ष्म अन्नद्रव्य तयार झाली तर शेती टिकणार आहे. शेती टिकण्यासाठी आपल्याला जैविक ही पाहिजेलच.
काळाची गरज.
हां, काळाचीच गरज आहे. शेती टिकण्यासाठी जैविक वापरणं गरजेचं आहे, रासायनिक कमी करणं गरजेचं आहे.
पुढच्या पिढीला जर जमीन
हां, पुढच्या पिढीला आपल्याला जर जमीन टिकवायची ठेवायची असेल आणि जमिनीची मात्रा जर सुधारायची असेल तर आतापासून आपण जैविक ही वापरलंच पाहिजे, वापरलेच पाहिजे, कार्ब सोडलेच पाहिजे, सगळे आलंच पाहिजे त्यामध्ये.
सेंद्रिय कर्ब सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे.
पीक आहे तुमचं, ही विषमुक्त खायला देत आहे, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला मार्केटला?
अहो, आम्ही सेंद्रिय वापरल्यामुळे सगळ्यांनाच खायला आम्ही स्वतः घरी नेऊन खातोय, त्यामुळे दुसऱ्यांना खायला काय अडचणच नाही ना.
बरोबर.
म्हणजे एक वेगळा आनंद.
हां, आम्ही स्वतः खातोय म्हणजे आपण एवढं हे वापरतोय आपल्याला माहीत आहे. आणि माझ्याकडे येणारे प्रत्येक जण येत नाही, रोडवर असल्यामुळं प्रत्येक जण येऊन घेऊन जातोय खायला आम्ही नेऊ का म्हणून, कारण त्यांना माहिती आहे आपले बाटल्या बघते सगळे की बाबा हे माणूस सेंद्रिय वापरतोय.
रामा ॲग्रोटेक
हा, रामा ॲग्रोटेकच वापरतोय आपण.
<clears throat> बरं, रासायनिकपेक्षा तुम्हाला आपल्या रामा ॲग्रोटेक
आणि रासायनिकपेक्षा बी तुलनेत जर फरक काढला तर कमी पैशामध्ये आहे.
बरं,
इकडे 5 लिटरला खर्च करायचा म्हटलं 2000 रुपये लागतात, तुमच्या इकडे 1100-1200 रुपयेमध्ये होते आमचं.
5 लिटर एक एकरासाठी
हां, 5 लिटरचं, हां, एकरासाठी.
आणि रिझल्ट चांगले.
आणि रिझल्ट चांगले आहेत.
इतर शेतकऱ्यांना काय सांगताल बाबा तुम्ही?
इतर शेतकऱ्यांनी अवश्य रामा ॲग्रोटेक वापरावा. पहिल्यांदा वापरल्यानंतर तो रामा ॲग्रोटेकच वापरणार. फक्त सुरुवात त्यांनी केली पाहिजे की रामा ॲग्रोटेक वापरायची आणि रिझल्ट घेतला पाहिजे.
केले पाहिजे, रिझल्ट घेतला पाहिजे.
एकदा त्यांनी वापरलं की त्यांना परत चालते दुसरीकडे कोणीकडे वळणार नाही, रामा ॲग्रोटेकच फोन करून बोलवून घेणार.
आमचे जे प्रतिनिधी तुमच्याकडे येतात ते माहिती आणि हे कसं आहे,
तुमचे प्रतिनिधी आमच्याकडे येतात, ते सर्व काय अडचण असेल तर प्रत्येक वेळेस फोन उचलून रानात येऊन प्रत्येक वेळेस माहिती आम्हाला मार्गदर्शन करतात, त्यांचंही आम्ही आभारी आहे.
फक्त विकायचं काम करतात का माहिती पण देतात?
नाही नाही, माहिती देतात, पाहिजे त्यावेळेस बोलवल त्यावेळेस येतात आणि बांधावर येऊन प्रत्येक गोष्टीची माहिती देतात.
त्याच्यासाठी कुठली फी आकारली जाते का?
नाही नाही, त्याच्यासाठी कुठली फी नाही, काय नाही, कधीच काय नाही, मोफत मार्गदर्शन आहे.
मोफत मार्ग.
बरं, या ठिकाणी तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेकसाठी माहिती दिली, थोडा तुम्ही 10 मिनटं आम्हाला वेळ दिला, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला आणि तुमच्या ढोबळी पिकासाठी आमचे सर्व प्रॉडक्ट वापरले याबद्दल हां तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरून तुम्ही तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ केली, बरोबर आहे? वाढ तर झालेलीच आहे आणि खर्चात पण
बरोबर आहे. हो, वाढ झालेली आहे, दिसतेच ना, खर्चात बी कपात झालेली आहे.
हां खर्चात पण बचत झाली, बरोबर. मग त्यामुळे तुम्ही रामा ॲग्रोटेकबद्दल समाधानी आहे तुम्ही.
हो, आम्ही समाधानी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.